नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सकाळी लवकर उठण्याचे म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे फायदे काय आहेत ते बघणार आहोत. सकाळी उठणं बऱ्याच लोकांना खूप कंटाळवाणं वाटतं, मला सुद्धा वाटतं, पण ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सकाळी लवकर उठण्याचे बरेच फायदे आहेत. आपण ते काय फायदे आहेत ते बघूया. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आपण रोज लवकर उठतो का की अलार्म लावून सुद्धा झोपतो? कमेंट करून नक्की सांगा कोण कोण असं करतं. आज आपण जाणून घेणार आहोत त्या अमूल्य वेळेबद्दल ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. जी वेळ आपलं मन, शरीर आणि आत्मा यांचं संतुलन बदलू शकते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय ते आधी बघूया. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या साधारण एक तास छत्तीस मिनिटे आधीचा काळ, म्हणजेच दीड तास आधीचा काळ, म्हणजेच साधारण सकाळी चार ते पाच दरम्यान असतो. ह्यावेळी निसर्गामध्ये शांती, ऑक्सिजनचे प्रमाण आणि सकारात्मक ऊर्जा सर्वाधिक असते. आपल्या मेंदूची कार्यक्षमता ह्यावेळी अत्यंत तेज होते. मन, शरीर, आत्म्याचे फायदे. ध्यान, योग, प्रार्थना किंवा जप यावेळी केल्यास मन अतिशय शांत आणि स्थिर राहते. हार्मोन्स संतुलित होतात. विशेषतः सेरोटोनिन आणि एन्डॉर्फिन, ज्यामुळे आनंद आणि एकाग्रता वाढते. शरीराला ताजेपणा मिळतो, झोपेची गुणवत्ता सुधारते आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहते. बुद्धी आणि स्मरणशक्तीवर परिणाम. ब्रह्ममुहूर्त म्हणजे शिक्षण आणि अभ्यासासाठी सर्वोत्तम वेळ, कारण ह्यावेळी मेंदू सर्वात जास्त जागरूक आणि ग्रहणक्षम असतो. विद्यार्थी जर ह्यावेळी अभ्यास करतील तर माहिती दीर्घकाळ लक्षात राहते. आरोग्य फायदे. सकाळच्या शुद्ध हवेमुळे फुफ्फुसांना अधिक ऑक्सिजन मिळते, वजन नियंत्रणामध्ये राहते, कारण लवकर उठल्यावर व्यायामासाठी वेळ मिळतो. पचन सुधारते, त्वचा तजेलदार होते आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात. हृदयविकार, डायबिटीज आणि मानसिक ताण कमी होण्यास मदत होते. मानसिक आणि आध्यात्मिक फायदे. ब्रह्ममुहूर्तात ध्यान केल्यास मनातील नकारात्मकता नष्ट होते, सकारात्मक विचार वाढतात आणि जीवनामध्ये स स्पष्टता येते. हेच कारण आहे की संत, ऋषियोगी आणि विद्वान ही वेळ साधनेसाठी पवित्र मानतात. कसे सुरू करावे? आता सकाळी लवकर तर उठायचं आहे, पण कसं उठायचं? तर सुरुवातीला दररोज पंधरा मिनिटं लवकर उठा. रात्री झोपायच्या आधी मोबाईलचा वापर टाळा. झोपण्याची वेळ ठरवा. दहा वाजेपर्यंत झोपल्यास सकाळी सहज उठता येईल. उठल्यावर लगेच पाणी प्या, चेहरा धुवा आणि शांत बसून काही मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करा. शेवटचा भाग म्हणजेच प्रेरणा. जो ब्रह्ममुहूर्तात उठतो तो केवळ वेळच नाही तर संपूर्ण आयुष्य जिंकतो. तुम्ही पण सुरुवात करा. फक्त एकवीस दिवस सलग लवकर उठून पहा आणि स्वतःचा बदल स्वतः अनुभवा. तर ही होती माहिती ब्रह्ममुहूर्ता मुहूर्तावर उठण्याचे काय फायदे आहेत, आपल्या शरीरावर मनावर याचे काय परिणाम होणार आहेत. तर तुम्हाला वरील माहिती आवडली असेल ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका की आणि कमेंटमध्ये असं लिहा की आम्ही सुद्धा आता आजपासून ब्रह्ममुहूर्तावर उठणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा आणि मी अशाच प्रकारची चांगली चांगली माहिती तुमच्यासोबत शेअर करत असते, तर बघण्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Super food hacks by Manisha. Subscribe केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या, मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि सकाळी लवकर उठा आणि तुमचे आयुष्य सुंदर बनवा. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू मला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha. So bye bye. See you again tomorrow. Till then, bye bye. Take care. Have a nice day.